नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. मंगळवारी अकोल्याहून पंढरपूरसाठी रेल्वे रवाना झाली. अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे यांच्या अथक प्रयत्नाने अकोला ते पंढरपूर ही विशेष गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक सहा येथून रवाना झाली. या गाडीला अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, विधान परिषद सदस्य वसंत खंडेलवाल, माजी महापौर विजय अग्रवाल, उपमहापौर गिरीसाहेब यांनी हिरवी झेंडी दाखवली. रेल यात्री एकता मजदूर संघाच्या वतीने अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर अकोला ते पंढरपूर या गाडीच्या चालकांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व विठ्ठल मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मध्य रेल्वे अकोल्याचे स्टेशन व्यवस्थापक संतोष कवडे, दक्षिण मध्य रेल्वेचे स्टेशन व्यवस्थापक पुंडे साहेब, दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्य तिकीट निरीक्षक योगेश ठाकूर, संदीप दुबे, उप तिकीट निरीक्षक मोहनजी, आर पी एफ पोलीस निरीक्षक मुस्ताक अहमद, G R P F police निरीक्षक अर्चना गाढवे उपस्थित होते. यावेळी रेल यात्री एकता मजदूर संघाचे संस्थापक अध्यक्ष नंदगोपाल पांडे, एजाज अहमद, सो ज्योती बावस्कर, सो किरण लंगुटे, सो प्रणिता धामडे, ममता जोरपटवार, महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल व साप्ताहिक महाराष्ट्र विजयचे संपादक श्री विजय रमेश कुचे, ए बी न्यूज चॅनलचे पत्रकार व एन टी एन न्यूज चॅनलचे संपादक जुनेद खान, पत्रकार आशिष पाईकराव, भोला तिवारी, अरुण डावरे, अनिल भाऊ आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर रेल्वे प्रवासी एकता मजदूर संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अकोल्यात जी आर पी एफ दक्षिण मध्य रेल्वेच्या आर पी एफ कडून रेल्वे प्लॅटफॉर्म क्रमांक सहावर कडक बंदोबस्त करण्यात आला होता. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अकोला येथील आहोत आणि अकोला इथून विशेष ट्रेन सुरू करण्यात आलेली आहे. पंढरपूरसाठी इथून विशेष ट्रेन सुरू करण्यात आलेली आहे. हिंगोली, वाशिम, पूर्णा या मार्गे पंढरपूरला जाणार आहे. हीच ती रेल्वे आहे आणि त्या रेल्वेचं पूर्ण तिचं स्वागतासाठी सर्व उत्सुक झालेले आहेत. आपल्यासोबत अ, भारतीय रेल संघटनेचे काही महिला पदाधिकारी आहेत. त्याचबरोबर नवनिर्वाचित खासदार अनुप धोत्रे यांच्या पाठबळामुळे ही रेल्वे सुरू करण्यात आलेली आहे आणि आपल्यासोबत अ, काही अ, रेल्वे संघटनेचे काही अ, यात्री आहेत. आपण अ, त्यांच्या पण सोबत जाणून घेऊ. काही संघटनेचे काही लोक आहेत, त्या माध्यमातून आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. अ, मॅडम, चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आप- आपण काय सांगाल की नवीन अ, पंढरपूर साठी ही रेल्वे सुरू करण्यात आलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
नमस्कार. सर्वात आधी तर नमस्कार आणि पंढरपूर जाणाऱ्या भावी भक्तांना माझा अं, शुभकामना आहे, हार्दिक अभिनंदन त्यांचा. आणि सर्वात आधी तुम्ही सांगत आहे, खूप सोयीशीर केलेलं आहे का स्पेशल स्पेशल ट्रेन जात आहे. भाविकांना जो त्रास होतो तो त्रास त्यांचा वाचत आहे, त्याची गोष्ट आहे. आणि अशा स- भावी भक्तांना अं, जायची सोय सुविधा होय. धन्यवाद.
आपण काय सांगाल मॅडम?
हाँ, जो भी सुविधा है बहुत अच्छी है और रेलवे को धन्यवाद करना चाहिए कि म- मतलब रेल यात्री को किसी के मतलब रेल यात्री मतलब बहुत अच्छी सुविधा करी है. ऐसी ही सुविधा हर ट्रेन में भी रही तो बहुत अच्छी बात है.
त्याचबरोबर आपल्यासोबत अ, स्टेशन मास्टर, दक्षिण मध्य रेल्वेचे स्टेशन मास्टर आहेत. आपण त्यांच्याशी वीस ती ट्रेन अ, जी पंढरपूर यात्रेला रवाना होत आहे आणि आपल्यासोबत स्टेशन मास्टर आहेत. आपण पाहू शकतो काही यात्रीगण आहेत आपल्यासोबत इथं मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसत आहेत आणि जेणेकरून सध्या जी नुकतीच रेल्वे जाणार आहे, आपल्यासोबत स्टेशन मास्टर आहेत. काही स्टेशन मास्टरशी आपण काही जाणून घेऊ. आपल्यासोबत दक्षिण मध्य रेल्वेचे स्टेशन मास्टर साहेब आहेत, आपण त्यांच्याशी काही जाणून घेऊ. सर, ही नवीन ट्रेन चालू करण्यात आलेली आहे, आपण काय सांगाल लोकांना?
हाँ सर, हम लोग अ, दक्षिण मध्य रेलवे की तरफ से ये आज का स्पेशल ट्रेन चलाई जा रही है अकोला से पंढरपुर के लिए और यात्रियों की सेवाओं के लिए और भक्तों के लिए जो सेवाएं दी जा रही है और आप लोगों का बड़ा धन्यवाद देते हैं कि आप लोगों ने यहाँ आके हमारे को आज अ, महसूस ऐसा लग रहा है कि वाकई आज अ, कुछ भक्तों की हम सेवा कर सकते हैं और दक्षिण मध्य रेलवे और सेंट्रल रेलवे चाहता है कि हमेशा भक्तों की सेवा करे और इसी तरह से आपके लिए सेवा करते रहेंगे.
तसं आपण पाहू शकतो की पंढरपूर यात्रेसाठी विशेष ट्रेन सुरू करण्यात आलेली आहे आणि आपल्यासोबत नवनिर्वाचित खासदार अ, म्हणून अनुप धोत्रे यांचं आगमन झालेलं आहे. मोठ्या उत्साहामध्ये आपण त्यांचं आगमन पाहू शकतो. जल्लोषामध्ये त्यांचं आगमन इथं झालेलं आहे रेल्वेच्या पंढरपूर यात्रेसाठी.
रेल्वे स्टेशन होईल, शॉपिंग मॉल असेल, प्रवाशांना लागणाऱ्या इतर सुविधा असतील, लिफ्ट आणि एस्केलेटरच्या माध्यमातून त्यांचा जो प्रवास आहे हा स्टेशनपर्यंत, रेल्वेपर्यंत अत्यंत सोपी कसा होईल असं मॉडर्न रेल्वे स्टेशन आपल्या इथे बनणार आहे. मल्टी लेवल पार्किंग ची पण सुविधा या माध्यमातून करण्यात येणार आहे आणि एक चांगलं डेव्हलप स्टेशन हे आपलं अकोल्याचं स्टेशन, मूर्तिजापूरचं स्टेशन आणि अकोटचं स्टेशन हे आपल्या लोकसभेतील स्टेशन तयार. जी एक डिमांड राहणार आहे, आश्वासन नव्हतं दिलं, माझी डिमांड होती की अकोल्यावरून अयोध्येला ट्रेन चालू झाली पाहिजे, त्यासाठी मी रेल्वे मंत्र्यांशी भेटलेलो आहे. एकच ट्रेन नाही, अनेक ट्रेन आपल्या इथे रेल्वे ट्रॅकची मर्यादा होती, दोन लेन मधून दोन ट्रॅक मधून मर्यादित रेल्वे आपल्या इथे जाऊ शकत होत्या. अनेक नवीन चांगल्या ट्रेन ह्या सामान्य लोकांना पुरणाऱ्या आपली सरकार आणणार आहे. वंदे भारतमध्ये इकॉनॉमिक ट्रेन हा एक मोठा परिवर्तन सामान्य प्रवासाच्या जीवनामध्ये आमच्या इथे मोठ्या प्रमाणामध्ये रेल प्रवासी संघ हाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऍक्टिव्ह आहे. त्यांच्या काही डिमांड्स आहेत, त्या सगळ्याच डिमांड रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून येत्या काही वर्षामध्ये पूर्ण.